छत्रपती संभाजीनगर, पुढारी वृत्तसेवा. जिल्हा परिषदेच्या अर्थसंकल्पात लोकप्रतिनिधींसाठी लाखो रुपयांच्या निधीची तरतूद केली जाते. मात्र छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या मार्च 2022 मध्ये कार्यकाळ संपल्यामुळे गत 2 वर्षात जिल्हा परिषदेवर प्रशासक राज आहे. या प्रशासकीय राजवटीमध्ये जिल्हा परिषदेच्या तिजोरीतून लोकप्रतिनिधींच्या मानधन व भत्त्यावर निधी खर्च झाला नाही. त्यामुळे प्रशासन काळात जिल्हा परिषदेच्या 2 कोटी रुपयाची बचत झाली आहे.
हा निधी प्रशासकांनी विविध कामांसाठी वळवण्यात आल्याचे संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितले. अर्थात पदाधिकाऱ्यांना मानधन व भत्त्यावरील लाखोंचा खर्च तूर्तास तरी शून्यावर आला. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून ग्रामीण भाग विकासाची कामे केली जातात. या त्रिस्तरीय रचनेच्या पदाधिकाऱ्यांमार्फत मिनी मंत्रालयाचा कारभार हाकला जातो. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, विषय समित्यांचे पदाधिकारी, पंचायत समिती सभापती, उपसभापती यांचे मानधन, वाहनांचे इंधन, अतिरिक्त प्रवास भत्ता, जिल्हा परिषद समिती कार्यालयाचा मजूर, वाहनांवरील इंधनाचा खर्च यासाठी जिल्हा परिषद उपकरणातून निधीची तरतूद करण्यात येते. त्यानुसार पदाधिकाऱ्यांना दरमहा निश्चित मानधन भत्ता दिला जातो. परंतु जिल्हा परिषद, पंचायत समित्यांना 2 वर्षांपासून कार्यकाळ संपुष्टात आला. त्यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या नियंत्रणाखाली सुरू आहे. या प्रशासनाच्या काळात पदाधिकाऱ्यांवर होणाऱ्या 2 कोटी रुपयांच्या खर्चाच्या एकाअर्थी बचत झाली आहे. जिल्हा परिषदेच्या उपकरातून पदाधिकाऱ्यांचे मानधन, विविध भत्ते आदींसाठी अर्थसंकल्पात निधीची तरतूद केली जाते. मात्र जिल्हा परिषदेचे कामकाज प्रशासकाच्या माध्यमातून चालवले जाते. 2 वर्षांपासून पदाधिकारी नसल्यामुळे हा निधी विकास कामांवर खर्च केला जात आहे, असे सुदर्शन तुपे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, सामान्य प्रशासन यांनी सांगितले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.